नमस्कार, मी चिंतामणी सहस्रबुद्धे. रागरंग डॉट कॉम ह्या यूट्यूब वाहिनीवर आपलं सहर्ष स्वागत आहे. सांगली विधानसभा मतदारसंघातील काँग्रेसचे एक प्रमुख नेते, एवढंच नव्हे तर सांगली शहर जिल्हा अध्यक्ष पक्षाचे त्या पृथ्वीराज बाबा पाटील यांनी सुमारे एक महिन्यापूर्वी भारतीय जनता पक्षात प्रवेश केला. त्यांनी भारतीय जनता पक्षात प्रवेश करून अजून जेमतेम एक महिना होत आहे, तेवढ्या कालावधीमध्ये पृथ्वीराज बाबांनी सांगलीपासून मुंबईपर्यंत भारतीय जनता पक्षात आपली ओळख निर्माण करायला सुरुवात केलेली आहे आणि ती अतिशय झपाट्यानं त्यांनी केली असं आपल्याला दिसेल. भारतीय जनता पक्षात त्यांनी जेव्हा प्रवेश केला तेव्हा त्यांनी एक पंचसूत्री कार्यक्रम पक्षाचे नेते आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे दिला, तसेच प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्याकडे तो पंचसूत्री कार्यक्रम सोपवला आणि हा पंचसूत्री कार्यक्रम अंमलात आणण्यासाठी म्हणून मी भारतीय जनता पक्षात जातोय आणि त्याचबरोबर काँग्रेसमधल्या गटबाजीला आणि विश्वासघाताला कंटाळून मी भारतीय जनता पक्षात प्रवेश करतोय असं त्यांनी त्यावेळेला सांगितलेलं होतं. गेल्या महिन्याभरामध्ये जर आपण पृथ्वीराज बाबांची पृथ्वीराज बाबा पाटील यांची जर एकूण सगळी गतिमान जर वाटचाल पाहिली तर त्यांनी भारतीय जनता पक्षामध्ये आपलं स्थान बळकट करण्याच्या दृष्टीनं अतिशय झपाट्यानं काम सुरू केलंय असं दिसेल. त्यांची कामाची एक विशिष्ट पद्धत आहे आणि त्या पद्धतीप्रमाणे त्यांनी कामाला आपली सुरुवात केलेली आहे. एक म्हणजे त्यांनी मुंबईमध्ये दोन कार्यक्रम घडवून आणले. एक प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या उपस्थितीत पक्षप्रवेशाचा कार्यक्रम केला आणि दुसरा कार्यक्रम मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत त्यांनी केला. दोन्ही वेळेला त्यांनी विशेषतः रवींद्र चव्हाण यांच्या उपस्थितीत झालेल्या कार्यक्रमामध्ये त्यांनी अनेक गौप्यस्फोट केले. पक्षात प्रवेश केल्यानंतर सुद्धा त्यांनी गौप्यस्फोट केले आणि भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांना जसं गौप्यस्फोटामुळे अडचणीत आणलं त्याच पद्धतीनं काँग्रेस पक्षाच्या नेत्यांना सुद्धा अडचणीत आणायचा नंतर त्यांनी प्रयत्न केला. हे सगळं झाल्यानंतर गणेशोत्सवाच्या निमित्तानं त्यांनी पुन्हा एकदा त्यांच्या निवासस्थानी, वसंत कॉलनीमधल्या त्यांच्या निवासस्थानी एक मोठा पक्षाच्या दृष्टीने एक मोठा कार्यक्रम केला. अर्थात तो गणेशोत्सवाच्या निमित्तानं होता, त्यामुळे सगळेच तिथं आलेले होते. अगदी सांगलीचे राजे श्रीमंत विजयसिंह राजे पटवर्धन, आमदार सुधीरदादा गाडगीळ, पालकमंत्री चंद्रकांत दादा पाटील यासह भारतीय जनता पक्षाचे सगळे प्रमुख नेते त्यांच्या त्या कार्यक्रमाला तिथं उपस्थित होते. त्यांनी तिथं स्नेहभोजन केलं. हे त्यांनी दुसरं स्नेहभोजन केलं. एक रवींद्र चव्हाण प्रदेशाध्यक्ष सांगलीत आलेले असताना त्यांनी त्यांच्या उपस्थितीत सांगलीमध्ये त्यांच्या निवासस्थानी एक स्नेहभोजन केलं होतं आणि दुसरं स्नेहभोजन त्यांनी गणेशोत्सवाच्या निमित्ताने केलं. स्नेहभोजन ही काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या एकूण राजकीय संस्कृतीमधला एक महत्त्वाचा भाग आहे. तर असे दोन स्नेहभोजनाचे कार्यक्रम पृथ्वीराज बाबा पाटील यांनी पार पाडलेले आहेत. आता यानंतर त्यांनी अनेक गोष्टी झपाट्यानं सुरू केल्या. मराठा आरक्षणाच्या प्रश्नावरती मुंबईत जरांगे पाटलांच्या नेतृत्वाखाली आंदोलन सुरू होतं.
ते आंदोलन मागं घेण्यात आलं आणि महायुती सरकारनं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या मार्गदर्शनाखाली एका उपसमितीनं, त्या उपसमितीचे अध्यक्ष असलेले राधाकृष्ण विखे पाटील यांनी जरांगे पाटील यांना एक मसुदा दिला आणि तो मसुदा मान्य केल्यानंतर ते उपोषण मागं झालं. त्यानंतर तातडीनं पृथ्वीराज पाटील हे मुंबईमध्ये पोहोचले आणि त्यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं अभिनंदन केलं. त्याच्या आधी त्यांनी राधाकृष्ण विखे पाटील यांचीही भेट घेतली आणि त्यांचंही म्हणजे त्या उपसमितीचे अध्यक्ष म्हणून राधाकृष्ण विखे पाटील यांनी हा आरक्षणाचा प्रश्न अतिशय कौशल्यानं हाताळला, कौशल्यानं सोडवला म्हणून त्यांचं अभिनंदन केलं, त्यांचा सत्कार केला. त्याच्या पाठोपाठ त्यांनी मुख्यमंत्र्यांचीही भेट घेतली आणि देवेंद्र फडणवीस यांचाही सत्कार केला आणि त्यांना त्यांनी त्यांचे आभार मानले. त्याला त्यांनी बिग thank you असं त्यांच्या प्रसिद्धी विभागातर्फे जे प्रसिद्धी पत्रक प्रसिद्ध झालं त्याच्यामध्ये त्यांनी मुख्यमंत्र्यांना पृथ्वीराज बाबा पाटील यांनी बिग thank you केले असं म्हणलेलं आहे. आता या ज्या झपाट्यानं त्यांनी हे काम सुरू केलेलं आहे, मुख्यमंत्र्यांना त्यांनी जेव्हा स त्यांचा सत्कार केला तेव्हा मुख्यमंत्र्यांनी त्यांची अगदी आवर्जून चौकशी केली, विचारपूस केली. त्याचबरोबर त्यांचं कामही आवडतंय, तुम्ही जे सांगली आणि परिसरामध्ये सगळं काम करताय, सांगली जिल्ह्याच्या दृष्टीनं सुद्धा तुम्ही जे काम करताय ते खूप चांगलं आहे असं मुख्यमंत्र्यांनी त्यांना सांगितलं. एवढंच नव्हे तर काही विषयांच्या बाबतीत सांगली आणि जिल्ह्यातल्या प्रश्नांच्या बाबत मी तुम्हाला ज जरूर पुन्हा एकदा बोलवून घेईन असंही त्यांनी पृथ्वीराज पाटील यांना सांगितलं असं त्यांच्या प्रसिद्धी विभागातर्फे माहिती देण्यात आलेली आहे. त्याचबरोबर त्यांनी मुख्यमंत्र्यांच्या निवासस्थानी वर्षा या निवासस्थानी जाऊन तिथं सुद्धा म्हणजे सागर या बंगल्यामध्ये जाऊन त्यांनी गणपतीचं तिथलं मुख्यमंत्र्यांच्या घरच्या गणपतीचं सुद्धा दर्शन घेतलं. त्यांच्याबरोबर अर्थातच त्यांचे चिरंजीव आणि त्यांचं जे फाउंडेशन आहे त्याचे विश्वस्त, प्रमुख विश्वस्त वीरेंद्र पाटील हे सुद्धा उपस्थित होते. त्याच्या आधी त्यांनी म्हणजे पालकमंत्री चंद्रकांत दादा पाटील यांच्या तर ते आता सातत्यानं संपर्कात असतात. पालकमंत्र्यांच्या प्रत्येक दौऱ्यामध्ये पृथ्वीराज पाटील उपस्थित असतात. एवढंच नव्हे तर महायुतीमधले जे जे मंत्री सांगलीमध्ये येतील, मग ते जयकुमार गोरे असतील किंवा देसाई साहेब मध्ये आले महायुती सरकारमधले, त्या देसाई मंत्री देसाई यांच्या यांचीही त्यांनी भेट घेतली. ते पर्यटन मंत्री आहेत देसाई हे, आणि त्यांनी त्यांना निवेदन दिलं आणि केवळ सांगलीपुरताच म्हणजे सांगलीचा कृष्णा घाट सुशोभित करणं, तिथं पर्यटनाच्या सुविधा वाढवणं एवढंच तेव्हा थांबले नाहीत, तर त्यांनी सागरेश्वर अभयारण्याबद्दल सुद्धा बोलले. त्याचबरोबर त्यांनी मिरजेतल्या मिरज तालुक्यातल्या दंडोबा डोंगराच्या सुशोभीकरणाचा सुद्धा विषय मांडला. तिथंही पर्यटन स्थळ चांगल्या पद्धतीनं करता येईल असं त्यांनी मांडलं.
एकूण सगळं जर रागरंग पाहिला आपण तर असं दिसतंय की पृथ्वीराज पाटील यांनी भारतीय जनता पक्षातलं आपलं स्थान बळकट करायला अतिशय वेगानं सुरुवात केलेली आहे. आता त्यांनी ज्या झपाट्यानं मंत्री देसाई यांची भेट घेतली, राधाकृष्ण विखे पाटील यांची मराठा आरक्षणाच्या आंदोलनानंतर भेट घेतली, मुख्यमंत्र्यांची भेट घेऊन त्यांचा सत्कार केला, हे सगळं आपण पाहिलं तर त्यांनी किती थोड्या वेळामध्ये आपला एक स्थान जमवायचा प्रयत्न केला ही याच्यावरून लक्षात येईल. भारतीय जनता पक्षात अनेक वर्ष काम करणाऱ्या लोकांना सुद्धा जे पंचवीस तीस चाळीस वर्षात सुद्धा जमलं नसेल ते त्यांनी अवघ्या महिन्याभरामध्ये करून दाखवलंय. म्हणजे पृथ्वीराज पाटील गेल्या काही दिवस दिवसामध्ये ज्या पद्धतीनं भारतीय जनता पक्षात वावरतायत, भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांबरोबर मंत्र्यांबरोबर सातत्यानं संपर्क साधतायत, ते जर आपण पाहिलं तर आपल्याला असं वाटेल की हे काँग्रेस पक्षात कधी होते की नव्हते, का भारतीय जनता पक्षातच पहिल्यापासून होते, अशा स्वरूपाचं एक काय म्हणू आपण त्याला कौशल्य, ते त्या कौशल्यानं पृथ्वीराज पाटील भारतीय जनता पक्षात वावरतायत आणि आपले एक स्वतःचं स्थान बळकट करतायत. विशेषतः मुख्यमंत्री असतील, वेगवेगळे मंत्री असतील वेगवेगळ्या खात्यांचे, या सगळ्यांशी त्यांचा संपर्क अतिशय सारखा चालू आहे. मुंबईमधले सांगली ते मुंबई असा त्यांचा सतत संपर्क सुरू असतो आणि त्यामुळं ते त्या पद्धतीनं काम करतायत. असं म्हणतात की पृथ्वीराज पाटील यांना भारतीय जनता पक्षाच्या वरिष्ठ नेत्यांनी जिल्ह्याच्या संदर्भात सुद्धा तुम्ही काही प्रश्न हाताळा, काही प्रश्न आमच्यापर्यंत आणा असं सांगितल्याची एक बातमी आहे. खरी आहे का खोटी आहे माहीत नाही. तसं असेल तर पृथ्वीराज पाटील हे पुढच्या लोकसभेचे सांगली लोकसभा मतदारसंघातले भारतीय जनता पक्षाचे उमेदवार आहेत का असा प्रश्न निर्माण होतो. ते एकदा ह्या जेव्हा त्यांच्या प्रवेशाचा कार्यक्रम चाललेला होता किंवा होणार होता त्या दरम्यान ते बोलता बोलता एकदा असं म्हणलेले होते की मी पुढच्या वेळेला कदाचित लोकसभेची सुद्धा निवडणूक लढवीन, आणि त्यांनी आत्ताचे विद्यमान खासदार विशालदादा पाटील यांच्यावरही जोरदार टीका केली होती. त्यामुळं कदाचित पृथ्वीराज पाटील यांनी आता दोन वेळेला सांगली विधानसभा मतदारसंघाचा अनुभव घेतलेला आहे, दोन वेळा त्यांचा सांगलीतून पराभव झालेला आहे आणि आता पुन्हा एकदा भारतीय जनता पक्षात येऊन त्याच त्याच पद्धतीची कसोटी म्हणजे तिसऱ्यांदा विधानसभा मतदारसंघात पाहण्याऐवजी आपण सरळ लोकसभेची निवडणूक लढवावी असाही त्यांनी कदाचित विचार केला असावा, माहीत नाही नेमकं. याचं कारण असं आहे की विधानसभा निवडणुकीच्या मध्ये जेवढा तुम्हाला जास्त विरोध सहन करावा लागतो तेवढा लोकसभेच्या निवडणुकीत सहन करावा लागत नाही, कारण मतदारसंघ खूप मोठा असतो आणि त्यामुळं साहजिकच सहा विधानसभा मतदारसंघ असतात आणि काही एखाद्या ठिकाणी जरी विरोध झाला तरी दोन तीन दुसऱ्या दोन तीन मतदारसंघामधनं तो विरोध ते मतदानातलं जे काही कमतरता असेल ती भरून काढता येते.
असं आतापर्यंत अनेकदा झालेलंही आहे. काही वेळेला लोकसभेच्या निवडणुकीमध्ये अगदी काँग्रेसच्या उमेदवाराला सुद्धा एखाद्या मतदारसंघामध्ये विधानसभेच्या कमी मतदान झालं तर दुसऱ्या मतदारसंघामध्ये ते भरून काढता येते. कदाचित पृथ्वीराज पाटील हे लोकसभेचे उमेदवार म्हणूनच मैदानात उतरण्याची तयारी करतायत का, अशी त्यामुळं शंका येते आहे. आणि जर तसं असेल म्हणूनच त्यांनी विश विश जे आत्ताचे विद्यमान खासदार आहेत विशालदादा पाटील यांच्यावरती जोरदार टीकास्त्रमध्ये सोडलेलं होतं का, असाही प्रश्न निर्माण होतोय. जेव्हा विशालदादा पाटील ह्यांना चंद्रकांतदादा पाटील म्हणजेच भारतीय जनता पक्षाचे पालकमंत्री आणि भारतीय जनता पक्षाचे ज्येष्ठ नेते सातत्यानं भारतीय जनता पक्ष पक्षासोबत तुम्ही या, आमच्यासोबत काम करा म्हणून असं आवाहन करत होते. अजूनही त्यांनी ते सोडले अशातला भाग नाही आवाहन करणं, परंतु विशालदादांनी त्यांना स्पष्टपणे सांगितलं की मी काही काँग्रेस सोडून येणार नाही, मी काँग्रेस बरोबरच राहणार, मी काही भारतीय जनता पक्षाबरोबर येणार नाही. त्यावेळेला चंद्रकांत दादांनी एक असा इशारा दिला होता एका पत्रकार बैठकीत. जयश्री वहिनी पाटील यांनी जेव्हा भारतीय जनता पक्षात प्रवेश केल्याची सांगलीमध्ये घोषणा केली त्या बैठकीतच चंद्रकांत दादांनी असा इशारा दिला होता, विशाल दादा चटकन निर्णय घ्या, नाहीतर आम्हाला लोकसभेसाठी दुसरा उमेदवार तयार करावा लागेल. कदाचित मग पृथ्वीराज बाबा पाटील हेच भारतीय जनता पक्षाचे उमेदवार आहेत का पुढचे? त्यांना उमेदवारीच्या दृष्टीनं तयारी करायला भारतीय जनता पक्षानं सांगितली आहे का माहीत नाही नेमकं काय होतं ते. परंतु भारतीय जनता पक्षामध्ये गेल्या काही दिवसामध्ये काँग्रेस पक्षातून आणि राष्ट्रवादी काँग्रेसमधून अनेक नेत्यांनी प्रवेश केलेला आहे. ते सर्व नेते जेवढे अजून त्या भारतीय जनता पक्षात रुळलेले नाहीत, भारतीय जनता पक्षातली एकूण सगळी संस्कृती, त्यांची कामाची पद्धत, त्यांची विचारप्रणाली याच्यामध्ये ते फारसे रुळलेत असं दिसत नाही. पण त्यापेक्षा सुद्धा अधिक झपाट्यानं पृथ्वीराज पाटील हे भारतीय जनता पक्षात रुळलेत किंवा रुळायला लागलेले आहेत असं आपल्याला म्हणता येईल. त्यांचं ते खास खासियत पण आहे पृथ्वीराज पाटील यांची, ते अतिशय मन लावून काम करतात, मनापासून काम करतात. जेव्हा ते काँग्रेसमध्ये होते तेव्हा सुद्धा त्यांनी अतिशय मन लावून काम केलं. तर महायुती सरकारविरुद्ध, केंद्रातल्या एन डी ए सरकारविरुद्ध प्रत्येक कुठल्याही निर्णयावरती चटकन काँग्रेसचं आंदोलन सांगलीमध्ये करण्यामध्ये त्यांचा पुढाकार असायचा. आता ते भारतीय जनता पक्षात आहेत, सत्तारूढ पक्षामध्ये आहेत आणि त्यांना त्यांनी असं सांगितलेलं होतं की ही जी सत्ता आहे, राज्यातली सत्ता आहे आणि केंद्रातली सत्ता आहे, या सत्तेच्या मदतीनं मला सांगली विधानसभा मतदारसंघात काम करायचंय. आणि आता असं दिसतंय की त्यांना सांगली जिल्ह्यात म्हणजे सांगली लोकसभा मतदारसंघाच्या दृष्टीनं सुद्धा काम करायचं असावं म्हणून त्यांनी अधिक झपाट्यानं काम करायला सुरुवात केली. एक मात्र निश्चित आहे, आत्तापर्यंत सांग भारतीय जनता पक्षामधले किंवा भारतीय जनता पक्षाच्या मित्रपक्ष म्हणून ओळखल्या जाणाऱ्या जनसुराज्य शक्ती पक्षाचे प्रदेशाध्यक्ष समित कदम हे भारतीय जनता पक्षामध्ये पक्षांतर घडवून आणण्यामध्ये, अनेक नेत्यांना भारतीय जनता पक्षात आणण्यामध्ये नेहमी पुढाकार घेत असत.
गेल्या महिन्याभरामध्ये मात्र समित कदम यांच्यापेक्षा सुद्धा पृथ्वीराज बाबा पाटील यांचा बोलबाला भारतीय जनता पक्षात खूप वाढलाय असं आपल्याला दिसतंय. पाहूया आता नेमकं काय होतंय ते. पृथ्वीराज पाटील हे दोन हजार एकोणतीसच्या निवडणुकीसाठी म्हणजे विधानसभेच्या सांगली विधानसभा निवडणुकीसाठी तयारी करतायत का का जवळजवळ चार सव्वा चार वर्षा चार वर्षातच चार वर्षाच्या सुद्धा आतमध्येच येणाऱ्या लोकसभेच्या आगामी निवडणुकीसाठी सांगली लोकसभा मतदारसंघातून उमे निवडणूक भारतीय जनता पक्षातर्फे लढवण्यासाठी तयारी करतायत. लवकरच आपल्याला ते कळून येईल. तोपर्यंत आपण वाट पाहूया. आमचं हे रागरंग डॉट कॉम हे यूट्यूब चॅनल आपण लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.